तर राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंना पुन्हा एक झटका दिलाय. दोन वेळा maharashtra kesari राहिलेले आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते chandrahar patil शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. खुद्द सामाजिक न्यायमंत्री आणि शिंदेंच्या शिवसेनेचे नेते sanjay shirsat यांनी ही माहिती दिली आहे. येत्या सोमवारी chandrahar patil शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत असं शिरसाटांनी म्हटलंय. तसंच तुमच्याकडे कोणाचीही राहण्याची इच्छा नाही, हिंमत असेल तर पक्षप्रवेश थांबवा असं आव्हान शिरसाटांनी दिलंय. अलीकडेच रत्नागिरीमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात chandrahar patil आणि शिंदेंची भेट झालेली होती. त्यावेळी दोन्ही नेत्यांनी सोबत जेवणाचा आस्वाद देखील घेतला होता. तेव्हापासून chandrahar patil शिंदेंच्या पक्षामध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती.
तुमचं कुंपण सगळं सगळं गेलं साफ झालेलं आहे, त्याच्याकडे लक्ष मी वारंवार सांगत असतो की इतरांकडे डोकून पाहण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाचं काय चाललंय ते पाहणं. आता सोमवारी आमच्या पक्षामध्ये अनेक लोकांचा प्रवेश होतोय आणि येणाऱ्या तीस तारखेला सुद्धा मोठमोठ्या लोकांचा प्रवेश होतोय. चंद्रहार chandrahar patil सोमवारी प्रवेश होतोय. थांबवा, हिंमत असेल तर. तुमच्यापासून कोणीही तुमच्याकडे राहण्याच्या मनस्थितीत नाही. दुसऱ्याकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाकडे लक्ष द्या.
तर आपण अजूनही ठाकरेंच्या शिवसेनेतच आहोत असं chandrahar patil यांनी म्हटलंय. शिंदेंच्या शिवसेनेकडून पक्ष प्रवेशाबाबत मला ऑफर आहे, पक्ष सोडण्याबाबत अजून निर्णय घेतलेला नाही असं chandrahar patil यांनी म्हटलंय. तर त्यांची एक्सपोस्ट पहा काय, माझ्या पक्षप्रवेशाच्या बाबतीत मी अधिकृत भूमिका घेतली नाही. shiv sena शिंदे गटाकडून मला पक्षप्रवेशाबाबत ऑफर आहे. पक्षप्रवेश करायचा, पक्ष सोडायचा याबाबतचा निर्णय अजून घेतला नाही.